नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, काव्या ही आता पार्थसाठी टिफिन घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते. तिने स्वतःच्या हाताने छान अशी खिचडी बनवलेली असते, परंतु लिफ्ट ही ऑन नसते, लिफ्ट खाली गेलेली असते. काव्या म्हणते, आता मी पायऱ्यांनीच वरती जाते. या टॉप 30 आर्किटेक्टपैकी आर्किटेक्ट बोक्याला काय माहिती मी त्याच्यासाठी काय काय करते आहे ते. तिने स्वतःच्या हाताने बनवून खिचडी आणलेली असते आणि पायऱ्यांनी वरती येते. केबिनमध्ये आल्यानंतर पार्थला वाटतं की रम्या आहे. त्यावरती काव्या आता पार्थसमोर आल्यानंतर हा तर पूर्णपणे घायाळ झालेला असतो. अतिशय प्रेमाने तो तिच्याकडे पाहू लागतो. तर पायऱ्या चढून वरती आल्यामुळे काव्या आता ओढणीने घाम पुसू लागलेली असते. या सिच्युएशनमध्ये पार्थ हा खूपच आनंदून गेलेला असतो आणि त्याला आता काव्याचा सहवास हा हवा हवाच वाटू लागलेला असतो. त्याचा राग क्षणभरासाठी निवळलेला असतो. तो अतिशय प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो आणि या दरम्यान काव्यासुद्धा आता पार्थकडे पाहू लागलेली असते. ती नजरेनेच बोलू लागलेली असते पार्थसोबत आणि काव्या आणि पार्थ हे आता एकमेकांकडे पाहू लागलेले असतात. तेव्हा काव्या पुन्हा एकदा पार्थकडे पाहते आणि म्हणते, काय झालं पार्थ, असं का पाहताय? पार्थ म्हणतो, तुम्ही इथे. त्यावरती काव्या त्याला आता म्हणते.